नमस्कार, आज रेखाच्या किचनमध्ये बनवलेले आहेत ज्वारीचे पापड. ज्वारी न भिजवता नुसतं दळून आणलेल्या पिठापासून पाहू शकता कशा तिप्पट फुलतायत, एकदम मस्त खुसखुशीत झाल्यात, किती छान बनलेले आहेत. एकदम सोपी पद्धत आहे आणि पाहू शकता किती एकदम कुरकुरीत बनलेत. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. नमस्कार, Annapurna Rekha या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे दोन कप आपलं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आपण भाकरीसाठी जे दळून आणतो तेच घेतलेले आहे. ह्यामध्ये आता दोन चमचे गव्हाचं पीठ घालणार आहे, कारण की ज्वारीचं पीठ कधी कधी त्याच्या उलू शकतात पापड, म्हणून फक्त दोन चमचे घातलेले आहेत. जुनी ज्वारी आहे म्हणून. आणि हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि आपल्याला आता कुकरमध्ये शिजवून घ्यायचे. थोडंसं तेल घालायचे एक चमचा, म्हणजे कुकरच्या बुडाला चिटकू नये म्हणून. आणि त्यामध्ये आता आपल्याला पिठापेक्षा डबल पाणी घालायचे, म्हणजे चार कप पाणी घालायचे. माझ्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे Annapurna Rekha या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. हे दोन तीन चमचे तीळ घातलेले आहेत, अर्धा चमचा मीठ घातले आणि हाफ टीस्पून म्हणजे पाव चमचा पापड खार घातलेला आहे. आणि आता उकळी आलेली, उकळी आली की लगेच आपल्याला हे पीठ हटून घ्यायचे. त्यामध्ये छान हटून घ्यायचे, गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. पाणी थोडंसं कमी टाकलं तरी चालेल, पण व्यवस्थित शिजण्यासाठी मी थोडं जास्त पाणी वापरलेले. मस्त मिक्स करून घ्यायचे.
खूप छान बनतात हे पापड. आपण पारंपरिक पद्धतीचे मी व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. ज्वारी सडून भिजवून नंतर दळून अशा पद्धतीने खूप जास्त लांब प्रोसेस आहे त्याची, पण हे आपले इन्स्टंट म्हणू शकतो आपण. अशा पद्धतीने सर्व व्यवस्थित मिक्स झालेले. कुकरला आता झाकण लावून घ्यायचंय. आणि पंधरा मिनिट आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवरती शिजवून घ्यायचे. मध्ये तीन चार वेळा झाकण काढून आपल्याला हलवून घ्यायचे याला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. छान शिजलेले आहे आता. परत झाकण लावायचे. अशा पद्धतीने ते दोन तीन वेळा आपल्याला थोडीशी वाफ झाली की पाच पाच मिनिटांनी काढून त्याला हलवून घ्यायचे मध्ये मध्ये. खूप सोपी पद्धत आहे कुकरमध्ये. ही वाफ काढून घ्यायची आता. पंधरा मिनिट झालेले. वाळवणाच्या कुठल्याही पदार्थाला भरपूर छान शिजू द्यायचं कधी पण, म्हणजे काय होतं पापड उलण्याची भीती राहत नाही. पाहू शकता एकदम मस्त शिजले, थोडंसं पातळ झालंय, पण आपल्याला थंड झाल्यानंतर ते व्यवस्थित होते मिश्रण.
ह्या दोन कप पिठामध्ये आपल्याला साठ पंचावन्न ते साठ पापड होतात. खूप छान सोपी रेसिपी आहे. सर्व आपल्याला पीठ काढून घ्यायचे आणि ह्याला थंड होईपर्यंत दहा ते पंधरा मिनिट, जोपर्यंत आपल्याला गोळी बनवता येत नाही तोपर्यंत ह्याला असंच थंड करून घ्यायचे. आणि तुम्हाला वेळ नसेल तर जेवढं पीठ आहे तेवढंच पाणी वापरलं तरी चालेल. त्या अशा पद्धतीने ह्याला मिक्स करून घ्यायचे आणि थंड होऊ द्यायचे. आता थंड झालेलं आहे, ह्याचा व्यवस्थित गोळा बनवून घ्यायचा आहे. थोडासा पाण्याचा हात घेऊन आपल्याला याच्या गोळ्या बनवायच्यात. आपल्याला छोट्या मोठ्या जेवढ्या आकाराचा पापड बनवायचा आहे तेवढं तेवढी गोळी बनवून घ्यायची. आणि एकदम मस्त पातळ होतात याचे पापड. तेल लावण्याची गरज नाही, पाण्याचा हात घेतला की बरोबर गोळ्या बनवता येत आहेत. अशा पद्धतीने आपल्याला अगोदर अर्ध्या बनवून घ्यायच्यात आणि मग अर्ध्यानंतर तर गोळ्या बनवून झाल्यात अर्ध्या, तर आपण आता पापड बनवायचेत. तर हे पुरी प्रेस करायचे यंत्र जे आहे त्यामध्ये बनवणार आहे. तर खाली एक पॉलिथिनचा पेपर आणि वरून एक असे दोन पेपर टाकून बनवणार आहे. थोडंसं तेल लावायचं पहिल्यांदा एक वेळा फक्त, चिटकू नये म्हणून. आणि ह्या फॅनच्या हवेखालीच बनवणार आहे. चिकटल्यानंतर वरून थोडंसं प्रेस करायचंय. तयार झाले आपले पापड, झालाय तयार पहिला. थोडंसं प्रेस करायचं म्हणजे व्यवस्थित आपला पेपर निघतो. वा, मस्त झाले. खाली पण मी पॉलिथिनच्या पेपरवरच टाकलेले आहेत पापड. मस्त पातळ बांधतायत, पाहू शकता. आणि मदतीला कोणाचीही गरज लागत नाही, आपण एकटे पण बनवू शकतो. अशा पद्धतीने मी सर्व बनवून घेतलेले आहेत पापड फॅनच्या हवेखाली आणि दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये दोन तीन तास वाळवले आहे. पाहू शकता मस्त बनलेले आहेत. हे अशा पद्धतीने पाहू शकता की ते एकदम मस्त पातळ झालेले आहेत आणि चव पण खूप छान झालेली आहे. तुम्ही ज्वारीचे पापड क कुठल्या पद्धतीने बनवता कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा.
तेल तापून घ्यायचे व्यवस्थित. थोडासा तुकडा टाकून पाहिलाय, मस्त फुलते, पाहू शकता. वा, खूप पांढरे शुभ्र झालेले, पाहू शकता तळल्यानंतर सुद्धा. मस्तच. हे अशा पद्धतीने हे तळून झालेले आहेत. खूप छान पांढरे शुभ्र झाले आहेत. मी मोडून दाखवते, पाहू शकता एकदम कुरकुरीत बनलेत. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहून बनवून.